श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या, दर्श अमावस्या, गतहरी अमावस्या विविध नावाने ओळखली जाणारी सगळ्यात मोठी अमावस्या चोवीस तारखेला आहे. आता अमावस्या कधी लागणार आहे तर बघा, चोवीस तारखेची उत्तर रात्री म्हणजेच तेवीस तारखेला जेव्हा बारानंतर संपतो म्हणजे दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी लागणार आहे आणि चोवीस तारखेला रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. संपूर्ण चोवीस तारखेला आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे आणि योगायोग इतका सुंदर आहे की या वर्षाचा पहिला गुरुपुष्यामृत योग हा चोवीस तारखेलाच आलेला आहे. म्हणजे आषाढी एकादशी आणि गुरुपुष्यामृत योग आणि त्याच्याबरोबर गुरुवार, जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा आपण गुरुपुष्यामृत योग साजरी करत असतो. दोन हजार पंचवीसचा हा पहिला योग आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमावस्या निमित्ताने आपल्या घरात काय सेवा करायच्या आहेत, काय छोटे मोठे उपाय करायचे आहेत त्याबद्दलचीच आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता, ज्याला आपण जल अर्पण करणं असं म्हणतो, तेव्हा ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे तर अकरा वेळा आणि तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सुरुवात तुम्हाला याच सेवेने करायची आहे. सूर्याला अर्घ्य दिलेलं पाणी हे तुम्हाला कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. तर दुसरं म्हणजे गुरुवार असल्यामुळे आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करत असतो. तुम्हाला अगदी एक दोन चम्मच आपल्या तुळशीला अर्पण करायचं आहे, जल पण अर्पण करायचं आहे आणि तुळशीची पूजा करायची आहे. हळद कुंकू लावून ही तुम्हाला दुसरी सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गुरुवारी आपल्याला आपल्या घराचं झाडलोट फरशी करायची नसते, पण बघा या दिवशी दर्श अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, तर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे, तर घरातली स्वच्छता तुम्ही करावी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट येतील की ताई आम्ही ही स्वच्छता आदल्या दिवशी करून ठेवली चालेल का? तर होय, हरकत नाही, पण गुरुवार असल्यामुळे पण तुम्हाला शक्य असेल तर अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातलं जे काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते बंद घड्याळ असेल किंवा इलेक्ट्रॉनिक सामान असेल तर घराबाहेर काढायचं आहे. तर चांगलं असेल ते अर्थात तुम्हाला ते नीट करून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर जेव्हा आपण लादी पुसतो त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि खडा मीठ टाकायचं आहे आणि याने आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. बघा गुरुवार आहे आणि मग मी तुम्हाला जसं सांगितलं की गुरुवार फरशी पुसत नाही, पण होय, पण या दिवशी अमावस्या असल्यामुळे या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. अर्थात चार चाकी तुमच्याकडे गाडी असेल, दोन चाकी गाडी असेल तर अर्थात तुम्हाला याच्यासारखं पाणी करायचं आहे आणि तुम्हाला याने सुद्धा गाडी धुवायची आहे. जेव्हा तुम्ही गाडी धुवत असणार आहे तेव्हा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद, लिंबू हे एकत्रित करून तुम्हाला तुमची जी गाडी आहे ती धुवायची आहे. त्याच्यानंतर येतं ते मुख्य दरवाजा. आता पुष्य नक्षत्र योग असल्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा तेवढा स्वच्छ करायचा आहे आणि प्र प्रत्येक बाई रोज आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करत असते, पण कधी काय होताना थोडेफार जाळे जळमाटे लागलेले आहे, तर या गोष्टी घडतातच. तर नक्कीच या दिवशी वरच्या वर तरी आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. तर मुख्य दरवाजावर आपल्याला छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे. गुरुवार असल्यामुळे प्रत्येक घरात हे हळदीचं लेपन केलं जातं, म्हणजेच आपल्या उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. पुष्य नक्षत्र असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा होणारच आहे. तर नक्कीच तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे आणि ही एक सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. अगदी तुमचं स्वतःचं घर असो किंवा नसो, पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरातील बाकीचे कामं झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं की या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातले देवसुद्धा स्वच्छ करायचे आहे. देव तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे, तर बऱ्याच घरात पारायण, व्रतवैकल्य, उपासना, रुद्राभिषेक बरेच काही सेवा केल्या जातात. तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहेत आणि जे काही तुमचा देवारा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, कारण हा दिवस आहे तर स्वच्छ करून आणि आपलं देवघर आहे तर श्रावण महिना इतका पवित्र असतो की बऱ्याच वेळा बघा आता मासिक धर्म आहे तर आम्ही काय करू शकतो. तर बघा तुम्ही तुम्हाला मासिक धर्म असेल देवांची उपासना करता येणार नाही, पण तुम्ही स्वच्छता तुम्ही करू शकता. मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे उतारे वगैरे करता येणार नाही. देवघर स्वच्छ करून झालं आणि मग अमावस्या असल्यामुळे तुम्हाला आधी पितरांची सेवा करायची आहे. जे काही पितृस्तुती आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे, नंतर देवांची सेवा तुम्हाला करायची आहे. श्रावण असल्यामुळे ज्या पद्धतीने किचन ओटा आहे तर तुम्हाला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. समोरच्या खिडकीला सगळी तुम्हाला स्वच्छ करायची आहे, त्याच्याशिवाय झोपायचं नाही आहे, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण आहे तर किचनची भिंत आहे ती समोरची, तर आपल्याला तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि तुपाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, त्याच्यावरच हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि गॅसची पूजा करून घ्यायची आहे. आपला जो काही किचन ओटा आहे, जो गॅस आहे त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता महत्त्वाचं, गुरुपुष्यामृत योग दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच आलेला आहे, तर कुंकुमार्चन तर घरात झालंच पाहिजे. कुंकुमार्चन तुमच्या घरात झालंच पाहिजे. अगदी तुमच्याकडे श्रीयंत्र असो किंवा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे तर आषाढी एकादशी ज्याला आपण दिव्यांची आवस म्हणतो, तर अर्थात तुम्हाला सकाळी सकाळी ही पूजा करू शकता, संध्याकाळी तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. काही ठिकाणी सकाळी उठल्यावर आंघोळ करून लगेच दिव्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजेच जेव्हा अंधकार होतो तेव्हा ह्या दिव्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जसं आहे तसं तुम्ही करावं. या सगळ्या गोष्टी आपल्याला दिवसभरात जसं जमेल तसं तुम्हाला करायच्या आहेत. एवढंच आहे की घराची जी काही स्वच्छता आहे तर ती तुम्हाला सकाळी लवकर उठल्यावर करायची आहे. तुळशीला दूध अर्पण करणं, तर या सकाळच्याच गोष्टी आहेत जे तुम्हाला करायच्या आहेत. गुरुपुष्यामृत योग बरेच लोक सोनं, चांदी, हिरे, मोती, गाड्या, घर खरेदी करत असतात, पण आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये हेच सांगितलं आहे की जेव्हा ईश्वर तुम्हाला कोपतो, तुमच्यावर जेव्हा गुरु तुम्हाला ताडतो, पण गुरूंचा जेव्हा तुमच्यावर कोप होतो तेव्हा ईश्वरही काही करू शकत नाही. म्हणजेच काय की आपल्याला आपल्याला गुरुसेवा ही अंतिम सत्य आहे, जे प्रत्येकाने केलं पाहिजे. तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जी काही वातींची सेवा सांगितलेली आहे महिलांना, खूपच सुंदर सेवा आहे, ती अनुभव घेऊन बघा. सगळ्या महिलांनी याचा अनुभव आलेला आहे. तर तुमची इच्छा असेल तर आवर्जून करू शकता. ज्यांना काही अडचण असेल तर, ज्यांना काही करणं शक्य होणार नाही तर त्यांनी येणाऱ्या पुढच्या अमावस्याला पण गुरुपुष्यामृत योग आलेला आहे तेव्हाही करू शकता. सेवा बघूया तर कुंकुमा सेवा बघूया. कुंकुमार्चन, एकतर अमावस्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा हा दिवस आहे. कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा तुम्हाला करायची आहे. गुरूंची सेवा तुम्हाला करायची आहे. अर्थात ज्यांचे गुरुवार आहेत तुमच्याकडून खूप सुंदर सेवा घडणार आहे आणि गुरुवार किंवा ज्यांचे पारायण चालू आहे तुमच्याकडून ती सेवा घडणार आहे. ज्यांचं काही गुरुवार नाही आहे किंवा फक्त मला गुरूंची सेवा करायची आहे तर त्यांच्यासाठी अगदी गुरुपुष्यामृत योगावर एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. अगदी दिवसभरात जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. गुरूंची सेवा फक्त बारा ते साडेबारामध्ये करायची नाही आहे, बाकी तुम्ही दिवसभरात कधीही सेवा तुम्ही करू शकता. जे जो काही पुष्य नक्षत्राचा काळ आहे तो दुपारी आहे, तरीसुद्धा ज्यांना सकाळी होतं तर त्यांनी सकाळी सेवा करावी, ज्यांना संध्याकाळी होतं तर त्यांनी संध्याकाळी सेवा करावी. माता लक्ष्मीची सुद्धा जी काही सेवा आहे, कुंकुमार्चन असलं, महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा इतकं सुंदर आहे. कनकधारा स्तोत्रम तुम्ही श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम अगदी तुम्हाला जसं शक्य होईल मग एकदा म्हणा, तीनदा म्हणा. व्यंकटेश स्तोत्रम ज्यांना जर मंडल करायचं असेल तर एकवीस वेळा केल्यावर एक मंडल होतं. तुमची इच्छा असेल तर आता रात्री बारा वाजता नाही शक्य होत तर गुरुवारी जरी तुम्ही एकवीस मंडल एका बैठकीत केलं तरी चालेल, दोनदा गॅप घेऊन केलं तरी चालेल. जसं तुम्हाला जमेल तसं आवर्जून सेवा करा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा केल्याने खूप चांगले सकारात्मकता फायदा आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यात जर अमावस्या असेल तर मग सोन्याहून पिवळं. नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आता गुरूंची जसं मी तुम्हाला सांगितलं की अकरा माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र जप करावा. जेवढं जास्त होईल तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. गुरुपुष्यामृत योगावर गुरूंची सेवा केल्याने खूप चांगला. तर महाराजांची सेवा तुम्ही कधीही करू शकता, पण जर पुष्य नक्षत्र आलेलं आहे, आता गुरुवार असल्यामुळे तर आपल्याला हा आपला हा जो उत्साह आहे मग आता म्हणजे तुम्हाला दिवसभरात सकाळी दोन माळी करा, दुपारी दोन माळी करा, संध्याकाळी तीन माळी करा. या पद्धतीने जसं जमेल तसं तुम्हाला सेवा करायची आहे. गुरूंची सेवा मात्र करायला विसरू नका. एक म तुम्हाला मंत्र सांगते, जो तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पठण करू शकता किंवा एक माळ करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करू शकता. तर तो काय आहे? ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. नित्यसेवेमध्ये हा मंत्र आहे. हा मंत्र अगदी तुम्ही एक माळ केली तरी चालेल. गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा अध्याय जरी ज्यांना पठण करायचं आहे तर ते करू शकतात. घोर कष्ट उद्धार स्तोत्रम खूप सुंदर, खूप दिव्य अनुभव देणार आहे. तेवढं तुम्हाला शक्य होईल तर तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी काही सेवा नाही करणं शक्य होईल तर तुम्ही प्रवासात करू शकता किंवा तुम्ही स्वयंपाक, आपण घरातले कामं, भांडी धुणं, जे काही फरशी पुसणं असो ते करत असताना ही सगळे मंत्र तुम्ही पठण करू शकता. ललिता सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता. थोडक्यात काय, काही सेवा पठण करा, काही सेवा श्रवण करा. पण असं असतं ना की एकतर अमावस्या आहे, घरातली साफसफाई आहे, दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे. उठल्यावर जेवढं तुम्हाला करता येईल ना तेवढं करण्याचा प्रयत्न करा. गुरूंची सेवा केल्याने आयुष्यात किती बदल घडतात ना हे मी नव्याने तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आवर्जून जास्तीत जास्त या गुरुपुष्यामृत योगावर सेवा करा. बघा, हिरण्यदान करायचं असतं तर बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा आपलं असं होतं ना की गाडीचा वारंवार अपघात होतो, तेव्हासुद्धा जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या गाडीला ज्या पाण्याने आपण फरशी पुसलेली आहे तर त्याच पद्धतीने पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला गाडी धुवायची आहे आणि नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. नारळाचा उतारा तुम्ही करू शकता. तो नारळ कोणी ओरडू नये या पद्धतीने नारळ तुम्हाला कुठेतरी टाकून द्यायचा आहे. तुम्ही डस्टबिनमध्येही टाकून देऊ शकता. त्याच्याबरोबर ज्यांना घरावर उतारा करायचा असेल तर त्यांनी घरावर सुद्धा उतारा करू शकता. या दिवशी पितरांची सेवासुद्धा तेवढी महत्त्वाची अमावस्या असल्यामुळे जे काही गोष्टी आहेत बघा, तुमच्या घराजवळ जर म्हसोबाचं मंदिर असेल तर नक्कीच तुम्ही मानपान करा. कालभैरवाष्टकमचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन दर्शन घ्या. कालभैरवाष्टकम घरात पठण करा. मोहरी हातात घेऊन तुम्ही कालभैरवाष्टकम पठण करू शकता. कर्पूर होम खूप सुंदर अशी सेवा आहे. कर्पूर होम का करावं? ज्यांच्या घरात काही कटकट आहे ना, भांडण आहे ना, तर सगळं व्यवस्थित चालू आहे तर त्यांनी काही कर्पूर होम करायची गरज नाही आहे. मग त्यांनी फक्त गुरूंची सेवा करा. ज्यांची गाडी एकदम ओके आहे, ज्यांच्या गाडीला काही कुठला त्रास नाही आहे तर त्यांनी गाडीवरचा उतारा पण करायची गरज नाही आहे. फक्त गाडी तुम्ही स्वच्छ धुवायची आहे बस, बाकी काही जास्त करायची गरज नाही आहे. ज्यांच्या काही अडचणी आहेत तर त्यांनी नक्कीच घरात वादविवाद कटकटी होत असेल तर नक्कीच हातात पिवळी मोहरी घेऊन महाराजांची रक्षा घेऊन अकरा वेळा वल्गा सुक्तम, अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. पण ज्यांचं घरात सगळं ओके आहे त्यांनी फक्त गुरूंची सेवा करावी, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करावी. आणि हा गुरुपुष्यामृत योगावर ज्या बारा फुलवातीच्या सेवा सांगितलेल्या आहेत ती खूपच सुंदर सेवा आहे. जास्तीत जास्त ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.